आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, बाळासाहेब नहाटा यांना ऍट्रॉसिटी गुन्ह्यामध्ये अंतरिम जामीन मंजूर. लोणी व्यंकनाथ ग्रामस्थांनी फटाके फोडत केले जंगी स्वागत. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ येथे चौथऱ्याच्या बांधकामावरून दोन गटात झालेल्या वादावरून महाराष्ट्र राज्य कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष बाळासाहेब नहाटा यांच्यावर ऍट्रॉसिटीचा गुन्हा श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला होता. त्यांना मान्य न्यायालयासमोर हजर केले होते. त्यांचे वकील यांनी केलेल्या युक्तिवादावरून बाळासाहेब नहाटा यांना अंतरिम जामीन देण्यात आल्याचं समजतं आहे. काल बाळासाहेब नहाटा लोणी व्यंकनाथ येथे आले असता ग्रामस्थांनी फटाके फोडत त्यांचे जंगी स्वागत केले. व्यंकनाथ मंदिरामध्ये त्यांनी सपत्नीक आरती केली. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना बाळासाहेब नहाटा यांनी माहिती विशद केली.
नमस्कार. गेली पंधरा दिवस आमच्या गावातील गट नंबर दोनशे पंच्याहत्तर गावठाण मिळकत तीनशे चौऱ्याण्णव ऑब्लिक एक या वीस गुंठ्याच्या जागेबाबत मातंग आणि बौद्ध समाजामध्ये झेंडा लावण्याच्या विषयावरून वाद निर्माण झाला. परंतु याची पार्श्वभूमी अशी आहे, दोन हजार तेरा साली आमच्या गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक गणपतदादा काकडे या गावचे सरपंच असताना त्यांच्या ग्रामपंचायतच्या बॉडीने त्यावेळेच्या ही जागा मागासवर्गीय समाजासाठी सार्वजनिक स्मशानभूमी म्हणून देण्याचा निर्णय त्यांनी त्यांच्या काळामध्ये घेतला. आणि नंतर दोन हजार तेवीस साली ग्रामपंचायतची माझी बॉडी अस्तित्वात असताना त्या ठिकाणी आपण दोन्ही समाजाला एकत्र बोलवलं आणि दोन हजार तेवीस साली आपण एक ग्रामसभा घेतली. त्याच्यामध्ये बौद्ध समाजाचे लोक होती, मातंग समाजाचे लोक होती आणि दोन्ही समाजाला दहा दहा गुंठे जागा द्यायचा अशा पद्धतीचा निर्णय त्यावेळी सगळं गावा गावाच्या समक्ष झाला. आणि त्यानंतर आम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी साईटवरती गेलो. आमच्या गावामध्ये शिवाजीराव तामणे म्हणून आमच्या गावात एक जागा, खाजगी जागा मोजणारी एक व्यक्ती आहे, त्यांनाही बोलवलं आणि त्यांच्याकडून ती जागा आम्ही दोन चार तास मोजून घेतली. आणि त्यानंतर दोन्ही समाजाला ती जागा दहा दहा गुंठे आपण त्या ठिकाणी माझ्या उपस्थितीमध्ये आपण ती जागा त्यांना त्या ठिकाणी दिली. आणि ती जागा त्यांना दिल्या वाटप केल्यानंतर कालांतराने काही दिवसांनी त्या ठिकाणी बौद्ध समाजाच्या काही कार्यकर्त्यांनी दहा गुंठे क्षेत्र दिलं असताना तेरा गुंठे क्षेत्रामध्ये जिथे तेरा गुंठे क्षेत्र संपतं त्या ठिकाणी त्यांनी एक झेंडा त्या ठिकाणी उभा केला आणि त्या झेंड्यावरून कालांतरानंतर वाद निर्माण झाला. माझी भूमिका त्याच्यामध्ये अशी होती की आपण जर दोन्ही समाजाला दहा दहा गुंठे जागा त्या ठिकाणी दिलेली आहे तर मग तुम्ही हा झेंडा इथे लावला कशासाठी? आणि म्हणून मग त्यांनी कारण नसताना त्याच्यामध्ये मी विरोध करतोय, मी एकाच समाजाला न्याय देतोय, मी अमकं करतोय, मी तमकं करतोय, ते झेंडाच काढायला सांगतायत, अशा पद्धतीची चुकीची भूमिका आणि चुकीचे आरोप त्या ठिकाणी माझ्यावरती सुरू केले. आपल्या सगळ्याला माहिती आहे की या तालुक्यामधल्या गावातल्याच नाही, तालुक्यातल्या दलित समाजाला, तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाला मदत करायची भूमिका मी दोन हजार सहाला बाजार समितीचा सभापती झालो तेव्हापासून मी करतोय. मी अनेक गावामध्ये, पेडगाव असेल, शेडगाव असेल, तुमच्या देऊळगावला एका मातंग समाजाच्या व्यक्तीला मी घरकुल बांधून दिलं. मी अनेक तालुक्यातल्या लोकांना त्या ठिकाणी मागासवर्गीय समाजाच्या लोकांना जो अडचण येतील त्याला त्या ठिकाणी घरकुल उभं करून द्यायचं काम केलं. मातंग समाजाचं आराध्य दैवत अण्णाभाऊ साठेंच्या कुटुंबाला अकरा लाख रुपयाची देणगी देण्याचा निर्णय त्या ठिकाणी आपण केला. अशा पद्धतीचं काम करत असताना तुम्हाला अजून एक माहिती साठी महत्वाची माहिती सांगतो. नामदेव ढसाळ हॉस्पिटलमध्ये मुंबईला ऍडमिट होते आणि मला ते समजलं. मी बबनराव पाचपुतेंबरोबर एकदा नामदेव ढसाळांना डावा प्रदेश अध्यक्ष असताना भेटलो होतो आणि त्या माणसाविषयी मला सहानुभूती होती. मी नामदेव ढसाळांच्या पत्नीला भेटून त्यांना पन्नास हजार रुपयाची आर्थिक मदत त्या ठिकाणी केली. सगळ्या समाजावरती आम्ही प्रेम केलं, आम्ही काही कुणाला एकट्या माणसावर प्रेम केलं नाही, परंतु कारण नसताना आम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून, आणि मी भूमिका यासाठी तिथे घेतली की त्यांनी त्या झेंड्याच्या बाजूने चौथऱ्याचं काम त्या ठिकाणी सुरू केलं. बरं, या गावामध्ये ग्रामपंचायत आहे, कायदा आहे, धोरण आहे, परंतु कशाचाही काय करायचं नाही, मिटिंग घ्यायची आणि डायरेक्ट कारवाई चालू करायची. मग माझ्या कुटुंबातली माझी धर्मपत्नी या गावची सरपंच आहे, मग ती सरपंच असताना जर काही येडवाकडे घडलं, एखाद्या समाजावरती अन्याय झाला तर तो कलंक आयुष्यभर आमच्या कुटुंबाच्या माथ्यावरती राहील. म्हणून मी त्या ठिकाणी मध्ये गेलो आणि त्यांना सांगितलं, बुवा तुम्ही हे काम करू नका. मग मीच आडवा येतोय ना, मी काय चुकीचं काम करून देत नाही ना, म्हणून त्या ठिकाणी माझ्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायचा निर्णय त्यांनी त्या ठिकाणी केला. त्यांना असं वाटलं की याच्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल जर आपण केला तर दबावातून हे काहीतरी निर्णय घेतील आणि आपला मार्ग मोकळा होईल. परंतु कोणाच्या दबावाला त्या ठिकाणी घाबरून किंवा कुणी काय माझ्यावरती अॅट्रॉसिटी करतंय म्हणून मी माझी भूमिका सोडायची हे मला जमत नाही. मी एकदा भूमिका घेतली, मुळात भूमिकाच गावाच्या हिताची आहे, गाव कोणाच्या समाजावर अन्याय करायचं ही आमची भूमिकाच नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांनी माझ्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आता सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन आलेल्या आहेत. सुप्रीम सहजासहजी अॅट्रॉसिटीमध्ये जामीन मिळत नाही, परंतु माझा तिसऱ्या दिवशी जामीन झाला. परमेश्वराने गाव आमच्या पाठीशी आहे. जसाही माझ्यावरती गुन्हा दाखल झाला, आमच्या गावाने त्या ठिकाणी निषेध व्यक्त करून बंद ठेवायचा निर्णय घेतला.
ज्या ज्यावेळी माझ्यावर संकट आलं, ज्या ज्यावेळी संघर्षाची वेळ आली, कायमस्वरूपी गाव खंबीरपणाने आमच्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहिलं. म्हणून या निमित्तानं मी गावाचे आणि या ठिकाणी व्यक्तिगत या गावचे ज्येष्ठ नेते गणपतराव काकडे हे राजकारणामध्ये माझ्या विरोधात आहेत, परंतु मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो की पहिल्या दिवसापासून त्यांनी खंबीर भूमिका घेतली आणि त्यांना सांगितलं की तुमचं चुकतंय, असं चालत नाही, आणि त्या ठिकाणी त्यांनी तशा पद्धतीची भूमिका घेतली, म्हणून त्यांचं सुद्धा या निमित्तानं मी आभार व्यक्त करतो. जय हिंद.
या प्रसंगी खादी ग्रामोद्योगचे माजी चेअरमन भगवानराव गोरखे, सरपंच मनीषा नहाटा यांच्यासह ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी साठी श्रीरंग साळवेसे दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.